विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांवरून लिहिलेल्या लेखानं राजकारण चांगलंच तापलंय. rahul gandhi यांच्या लेखाला उत्तर देण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री devendra fadnavisांनी पुढाकार घेत लेख लिहिलाय. एकदा पराभव स्वीकारून आपण कुठे चुकतो आहोत, जनतेशी आपला कनेक्ट कुठे कमी पडतोय, त्यासाठी काय केलं पाहिजे याचा विचार केला तर ते अधिक संयुक्तिक ठरेल. बिहारसह आगामी विधानसभा निवडणुकांच्या पराभवाची कारणंही त्यांना आतापासून तयार करायची आहेत हे विसरता येणार नाही. यानंतर मुख्यमंत्र्यांनी थेट आकडेवारी देत rahul gandhi यांचे दावे खोडले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात त्रेसष्ट लाख नवीन मतदार, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात पंचाहत्तर लाख नवीन मतदार, दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात एक कोटी नवीन मतदार जोडले गेले आहेत. म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये काहीतरी दिव्य घडेल असं अजिबात नाही. दोन हजार चार मध्ये लोकसभेपेक्षा विधानसभेत पाच टक्के अधिक, दोन हजार नऊ मध्ये चार टक्के अधिक, दोन हजार चौदा मध्ये तीन टक्के अधिक, दोन हजार एकोणीस मध्ये एक टक्का अधिक, दोन हजार चोवीस मध्ये चार टक्के अधिक आहेत. त्यामुळं पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये काहीही नवीन घडलं असं नाही, असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला आहे. rahul gandhi यांच्या म्हणण्यानुसार केवळ पंच्याऐंशी मतदारसंघात बारा हजार मतदान केंद्रांवर वाढीव मतदारांची संख्या होती आणि यापैकी बहुतेक जागा एनडीएच्या पारड्यात होत्या. कामठीचे उदाहरण त्यांनी दिलं. पण माढ्यात अठरा टक्के वाढ झाली जिथं शरद पवार गटाचा उमेदवार जिंकला. वणीत तेरा टक्के वाढ झाली जिथं उद्धव सेनेचा उमेदवार जिंकला आणि श्रीरामपूरमध्ये बारा टक्के वाढ झाली जिथं काँग्रेस जिंकली आहे,
गुप्तांवर जे आरोप होत आहेत त्या बाबतीत चौकशी आणि कारवाई कधी होणार?
असं आहे की ज्या आरोपांमध्ये पुरावे असतील, जिथे तथ्य असेल तिथे पूर्ण चौकशी होईल आणि कारवाई होईल.
असं सडेतोड उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलंय. पण यावर काँग्रेसचं म्हणणं काय आहे ते पहा.
सुप्रीम कोर्टाने सांगितलं की निवड मुख्य निवडणूक आयोग आयुक्ताच्या नियुक्तीची समितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान हे असतील. त्याच्यामधनं सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश काढून टाकले, कायदा बदलवून टाकला, लोकशाही संपवून टाकली, त्याचं उत्तर नाही दिलं. प्रत्येक वेळेस सांगतात, काही प्रश्न विचारला तर अर्बन नक्षल म्हणतात. तसाच आम्ही जात न्याय जनगणनेचा प्रश्न विचारला होता, त्यावेळेस त्यांनी आम्हाला अर्बन नक्षल म्हटलं होतं. आज त्यांनी ते मान्य केलं, त्याची भलावण करतात आहे. अर्बन नक्षल झालेत का मोदी, त्याचं उत्तर दिलं नाही. त्यांनी सांगितलं की जेवढ्या संस्था आहे, सीबीआय, ईडी, इन्कम टॅक्स याच्यावर त्यांनी ताबा घेतलेला आहे असा आरोप करतात. हे सत्य आहे ना.
आता सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ईडी आपले लिमिट्स क्रॉस करतायत. सुप्रीम कोर्टाने सेक्शन फोर्टी फाईव्ह आणि सेक्शन फिफ्टी नलिफाय करून टाकला, कारण की त्याच्यामध्ये लोकांना बेल नव्हत्या मिळत. तर तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केला, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयच्या रेड्स घातल्या, ते सगळे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहे, ते सगळे तुमच्यासोबत आघाड्यांमध्ये आहे. मग कब्जा केला नाही असं कसं? याचे उत्तर तुम्ही दिले? मोदींना अर्बन नक्षल म्हटलं तुम्ही नसेल म्हटलं तर तुमच्या लेखात आलेलं आहे. मी शेवटला प्रश्न सांगतो की दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकात त्यांनी सांगितलं की विधानसभेच्या वेळेस लोकसभेत जास्त मतदान वाढलं. खोटी माहिती आहे ही. दोन हजार चार या सगळ्या निवडणुकांमध्ये पाच वर्षात वाढलेलं मतदान हे कधीही लोकसभा टू विधानसभा या पाच महिन्यात वाढलेलं इतकं नव्हतं.
devendra fadnavis आता त्यांच्या अंगाचा तिळपापड झालेला आहे. आतापर्यंत आम्ही बोलत होतो, पण देशातल्या किमान चौदा वृत्तपत्रांनी प्रमुख rahul gandhiचं म्हणणं छापल्यामुळे आणि ते लोकांपर्यंत गेल्यामुळे भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे. devendra fadnavisांनी लेख लिहावा, ग्रंथ लिहावा, नवी गीता लिहावी या विषयावर. तुम्ही कसे जिंकलेला आहात? तुम्ही एकनाथ शिंदे, अजित पवार महाराष्ट्रात, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद त्या ह्याच्यात इतकीच होती, ते पंचवीस जागा जिंकू शकत नव्हते. एकनाथ शिंदे दहा ते पंधरा जागा जिंकू शकत नव्हते फार तर, आणि अजित पवार सुद्धा त्याच रेंजमध्ये असताना ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाला जागा वाटप केलं या लोकांनी, निवडणूक आयोगाने केलं जागा वाटप आहे की त्यांना एवढ्या, त्यांना एवढ्या, आणि त्यानुसार त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामधल्या मतदान केंद्रावरती ज्याला सेटिंग म्हणतात rahul gandhi, ते केलेलं आहे.
एकूणच विधानसभा निवडणुकीतील मतदानाच्या टक्केवारीचा विषय जुना झाला असला तरी हा मुद्दा बिहारपासून महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये गाजणार असंच दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.